मराठी चित्रपटसृष्टीत पहिल्यांदाच तीन भाषांमध्ये प्रदर्शित होणाऱ्या ओएलसी–आफ्टर लंडन कॅफे या चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च सोहळा मोठ्या थाटात पार पडला. रहस्य, थरार, ॲक्शन आणि भावनिक गुंतागुंत यांचा अस्सल मिलाफ असलेल्या या चित्रपटाचा ट्रेलर पाहताच प्रेक्षकांची उत्सुकता चांगलीच वाढली आहे. कन्नड आणि मराठी या दोन सिनेसृष्टींचा अनोखा संगम असलेल्या या चित्रपटात दमदार स्टारकास्ट, प्रभावी दिग्दर्शन आणि हृदयाला भिडणाऱ्या संगीताची जादू अनुभवायला मिळणार आहे. येत्या 28 नोव्हेंबरला हा सिनेमा मराठी, हिंदी आणि कन्नड भाषेत जगभर प्रसिद्ध होणार आहे. गुढाने भरलेलं जग, विश्वासघाताची सावली आणि मैत्रीच्या नात्यात दडलेलं रहस्य. ओएलसी–आफ्टर लंडन कॅफेचा दमदार ट्रेलर प्रदर्शित होताच प्रेक्षकांच्या अंगावर काटा आणणारा थरार उलगडलाय. नक्षलवादी पार्श्वभूमी, ॲक्शन पॅक्ड सीन्स, ताकदीचे कलाकार आणि रोमॅन्टिक टच असलेलं संगीतमय वैभव लाभलेलं आहे. या सर्वांचा अनुभव देण्यासाठी सिनेमा सज्ज झालाय. कविश शेट्टी, मेघा शेट्टी, शिवानी सुर्वे, विराट मडके आणि दमदार सहाय्यक कलाकारांसह ओएलसी–आफ्टर लंडन कॅफे 28 नोव्हेंबरला तीन भाषांमध्ये आपल्यासमोर येतोय.
मी शिवानी सुर्वे.
आणि मी विराट मडके.
आमचा सिनेमा येतोय आफ्टर ऑपरेशन लंडन कॅफे 28 नोव्हेंबरला. पाहायला विसरू नका तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात.
अत्यंत धमाकेदार ॲक्शन, रोमॅन्स, लव्ह, उत्तम गाणी असं एक पॅकेज घेऊन ही फिल्म तुमच्यासमोर येते. तर सगळ्यांनी प्लीज थिएटरमध्येच जाऊन बघा 28 नोव्हेंबर.
Thank you.